कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनंतरची ही आजवरची सर्वात कमी संख्या आहे. या चोवीस तासात कोविड एकोणीसमुळे दोन हजार चारशे सत्तावीस रुग्णांचा मृत्यू झाला. या संख्येतील घटही लक्षणीय आहे. या कालावधीत देशभरात एक लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे नव्याण्णव कोरोनाबाधित बरे झाले. त्यामुळे रुग्ण बरे होण्याचा दर जवळपास चौऱ्याण्णव टक्के झाला आहे. देशातील कोविड प्रतिबंधक लसींच्या तेवीस कोटी सत्तावीस लाखांहून अधिक मात्रा आजवर देण्यात आल्या आहेत. काल दिवसभरात तेरा लाख नव्वद हजाराहून अधिक लसीच्या मात्रा देण्यात आल्या. सीएसआयआर आणि लेक्साई लाईफ सायन्सेस प्रायव्हेट लिमिटेडने कोविड उपचारासाठी पोटातून घ्यावयाच्या औषधाची दुसऱ्या टप्प्यातील नैदानिक चाचण्यांना प्रारंभ केला आहे. भारतीय औषध महानियंत्रक यांच्याकडून या कंपन्यांना नियामक परवानगी मिळाली असून रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांवर या चाचण्या होणार आहेत. यापूर्वी विविध स्तरावर मानवी वापरासाठी सुरक्षित ठरलेल्या निक्लोसामाइडचा प्रभाव, रुग्णाची सुरक्षितता आणि सहनशीलता यावर किती होतो याचे परीक्षण करण्यात येणार आहे. पुणे, सोलापूर आणि राज्याच्या दक्षिण भागाला जोडणाऱ्या उजनी नदीवरील भीमा, हिंगणी, पांढरा आणि भोपाळपेठ या जुन्या पुलांच्या नूतनीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यात आलं आहे. लवकरच हे मार्ग नागरिकांच्या सेवेसाठी खुले होतील. ऑलिम्पिक स्पर्धांना टोकियोमध्ये तेवीस जुलै रोजी सुरुवात होत आहे. स्पर्धा होणारच असं स्पष्ट झाल्यानंतर सर्व खेळाडू कसून तयारीला लागले आहेत. भारताचे छप्पन्न पुरुष आणि चव्वेचाळीस महिला असे शंभर खेळाडू आतापर्यंत एकंदर चौदा क्रीडा प्रकारांसाठी पात्र ठरले आहेत. मैदानी क्रीडा प्रकार भारतोलन, हॉकी, मुष्टियुद्ध, कुस्ती, नेमबाजी अशा प्रकारांचा यात समावेश आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.